सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ऍक्च्युली
पण याच्यावर तुमचा वचक नाहीये का या यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो. एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
त्याची शहानिशा कोण करतं?
साहेब, सर
शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी. दुबार मतदार असतील तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
सर सर एका एका गोष्टीला एक मिनिट झालं का वैभव?
सर, ज्या ठिकाणी जागाच नाहीये त्या ठिकाणी मतदान, ज्या ठिकाणी ज्या एक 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 ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत, मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधि प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत निवडणूक आयोगाचे अधिकार आहे.
सर सर.
निवडणूक आयोगाच्या कृतीवर तुमचा संशय वाटतोय ना? निवडणूक आयोगाचे जे प्रमुख होते, ज्या पद्धतीची भाषा बोलत होते, पत्रकार जे प्रश्न विचारत होते त्याला ते बगल देत होते, असं वाटतंय ना तुम्हाला? महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांचा मतदार यादीवर आक्षेप आहे, बोगस मतदारांचा विषय आहे. निवडणूक आयोगाने कुणाचीही दखल घेतली नाही, कुणालाही गृहीत धरलं नाही, थेट जाहीर त्यांनी आचारसंहिता डिक्लेअर केली. म्हणजे तुमची कितीही मतं असली, अर्थात तुम्हाला कितीही तुम्हाला मांडायचं असेल, तुमची शंका असेल, तरी सुद्धा निवडणूक आयोगाने तुमचं काहीही म्हणणं ऐकून घेतलं नाही, कारण निवडणूक आयोगाकडं या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही. महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये मी बऱ्याच जणांशी बोललो, अशी कुजबूज आहे की सरकार पुरस्कृत हे सगळं चाललेलं आहे. देवाभाऊंच्या आशीर्वादाने वाघमारे साहेब तिथं खुर्चीवर बसले अशी सुद्धा कुजबूज आहे. कुणी ना कुणी कुठं ना कुठं कुणाच्या कुणाच्या आशीर्वादाने बसत असतं. शेवटी सरकार म्हणल्यानंतर या सगळ्या गोष्टी चालत असतात, परंतु खुर्चीवर बसल्यानंतर तरी तुम्ही राज्याचा जो काही कारभार आहे तो निपक्षपातीपणे चालवला पाहिजे, सांभाळला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. असं जर कदाचित होत नसेल तर लोकांना संशय येणार की नाही? आज तुम्ही नगरपालिकेच्या वॉर्डच्या प्रभा त्या मतदार यादी तपासून बघा, तुम्हाला काही लोकांचा तरी आक्षेप जाणवेलच. ही लोक आपल्या इथली नाहीतच, ही रहिवाशी नाहीतच, किंवा चुकीच्या पद्धतीनं मतदार यादीमध्ये फेराफेर झाली. ही कुणी केली, कशी केली, कशा पद्धतीनं केली हे सगळ्यांना माहिती असतं, परंतु ती एक यंत्रणा आहे.
जी निवडणूक आयोगाच्या वतीनं, मग ते राज्य असेल किंवा केंद्रीय निवडणूक आयोग असेल, यांच्या माध्यमातून ती राबवली जाते. पण ज्यावेळेस पत्रकार राज्याच्या निवडणूक आयुक्तांना प्रश्न विचारतात त्यावेळेस ते त्याच्यावर बोलत नाहीत. ते म्हणतात की राजकीय पक्षांचा आक्षेप आहे मतदार यादीवर, तुम्ही दुरुस्ती का करत नाही? तर ते म्हणतात ती एक स्वतंत्र सिस्टीम आहे. पत्रकार म्हणतात लोकांना बॅलेट पेपरवर मतदान हवंय, तुम्ही ईव्हीएम मशीनचा कशाला घाट घालता? ते दोन हजार पाचचं उदाहरण देत आहेत. ते म्हणतात की लोकांची मागणी आहे, जनतेची किंवा राजकीय पक्षांची, की ज्या रिकाम्या जागेवर मतदार नोंदणी झाली आहे, टॉयलेटवर मतदार नोंदणी झाली आहे, सरकारी अधिकाऱ्यांच्या घरावर मतदार नोंदणी झाली आहे, ही जर बोगस असेल, पारदर्शक नसेल, तर मग सगळी सिस्टीम ही बोगसच आहे असं म्हणायला का हरकत नाही? म्हणजे सगळ्या मतदान यंत्रणेवर जर आक्षेप असेल आणि तो आक्षेप जर व्हॅलिड असेल तर निवडणूक आयोगाला, मग ते राज्याचा असो किंवा केंद्राचा असो, ते राज्याच्या राजकीय पक्षांचं म्हणणं, नेत्यांचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे. बघा, निवडणूक कुणामुळं होणार आहे? राजकीय पक्षांमुळं. राजकीय पक्षांशिवाय निवडणूक आयोग किंवा संपूर्ण सिस्टीम काही करू शकते का? अजिबात नाही. जे राज्याचा कारभार करतात, जे राज्य चालवतात, त्यांचाच विश्वास सिस्टीमवर नाही, याचा अर्थ त्यांचा आयोगावर संशय नाही, मतदार याद्यांवर संशय आहे. आणि मतदार यादी जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही कसं काय मतदान घेणार? परत बोगस मतदान झालं तर, परत चुकीच्या पद्धतीनं मतदार यंत्रणा राबवली गेली तर, याचा अर्थ आक्षेप आहे परंतु तो समजून घेतला जात नाही. मला एक आठवतंय की मी विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या मतदानाच्या वेळेस गेलो होतो, त्यावेळेस तिथलं जी मतदान यंत्रणा आहे, जी प्रक्रिया आहे, ती इतकी बोगस होती, त्याचं मी मूर्तिमंत उदाहरण आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर काही अंशी बोगस मतदान सुद्धा होतं. अहो, आपण हयात असताना सुद्धा, आपण लोकांना माहित असून सुद्धा, आपण मतदानाला गेल्यानंतर आपलं मतदान जर आपण करायच्या अगोदर भलताच करून गेला तर ही सुद्धा गोष्ट घडतीये, त्याला मी साक्षीदार आहे. मी पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यावेळेस ईमेल करून विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस तक्रार केली, दखल घेत नाहीत ही गोष्ट वेगळी. मग आपण जर एखाद्या गोष्टीबद्दल आक्षेप घेत असू किंवा आपण जर बोलत असू तर मग ही यंत्रणा जर सुधारणार नसेल तर याच्यामध्ये ही निपक्षपातीपणे काम करती असं अजिबात वाटत नाही. या यंत्रणेला कुठंतरी वाळवी लागली, कुठल्या तरी मतदार यादीला कीड लागली, जेणेकरून बोगस मतदान त्याच्यामध्ये घुसवण्यासाठी किंवा निवडून येण्यासाठी ही सगळी, बघा, शहरांमध्ये झोपडपट्ट्या असतात, झोपडपट्ट्यांची संख्या वाढली. ग्रामीण भागात सुद्धा जी परप्रांतीय सगळीकडेच असं पसरलेले आहेत. ही लोक अचानक मतदार यादीमध्ये प्रवेश काय करतात? बरं, ही राहतात की नाही कुणाला माहित नाही, ही कुठून आली कुणालाच माहित नाही. मग हे पाच साडेपाच नंतर जर मतदानाच्या या रांगेमध्ये थांबले आणि मतदान जर झालं तर मला सांगा ना, सगळा बोगस कारभार आहे ना. आणि मग याच्यावर आक्षेप असेल त्या राज ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी परवा मुंबईत सभा झाली, गाडीभर पुरावे दिले, काय निवडणूक आयोगाने त्यांचं ऐकून सुद्धा घेतलं नाही. हीच सगळी टीम दिल्लीला भेटायला गेली केंद्रीय निवडणूक आयोगाकडं, कमिशनरला, नाही त्यांनी भेट दिली. दोनच लोक आतमध्ये या म्हटले. म्हणजे एवढ्या तक्रारी करून सुद्धा जर तक्रारीचं निवारण होत नसेल, यंत्रणा जर सुधारणार नसेल, तर ही यंत्रणा पक्षपातीपणा करते की काय याचा संशय प्रत्येकाला येतोय. म्हणून आचारसंहितेची गडबड केली. आता आचारसंहिता लागल्यानंतर कुठलाही राजकीय पक्ष त्याच्यावर ठोस भूमिका घेऊ शकणार नाही, घेतली तर सगळ्या राजकीय पक्षांना घ्यावी लागणार. म्हणजे याचा अर्थ मतदार याद्या ह्या दोषी असल्यामुळं जर त्यात जर सदोष केल्या जाणार नसतील तर ही सगळी यंत्रणा फार चुकीच्या पद्धतीनं काम करते. बरं, त्याच्यात निवडणूक आयोगाने जे काही तीन चार मुद्दे मांडले ते खरे जरी असले, ते म्हणले की दुबारा जी काही नोंदणी झाली त्यांना आम्ही स्टार लावू किंवा अजून हे करू, आम्ही ते करू, पण जनतेच्या ज्या मागण्या आहेत, लोकांची जी इच्छा आहे, बघा भारताचा नागरिक एक मतदार हा या सक्षम लोकशाहीचा राजा माणूस आहे. तुम्ही त्याला जर संधी देत नसाल आणि बोगस माणूस जर तिथं घुसखोरी करणार असेल तर हे दुर्दैवी आहे. आक्षेप व्यक्तीचा आहे. तुम्ही राजकीय पक्षांचे सुद्धा जरी भूमिका म्हणला तर ते सुद्धा माणसंच आहेत ना, मतदारच आहेत ना. या सगळ्या गोष्टीचा बारकाईनं विचार का केला जात नाही हा माझा प्रश्न आहे. परंतु ही सगळी प्रक्रिया जर करप्ट झालेली असेल, सिस्टीम जर अशाच पद्धतीने राजाश्रयातून चालत असेल, सरकारचा जर या सगळ्या गोष्टीवर म्हणजे कंट्रोल असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रासाठी किंवा इतर राज्यांसाठी सुद्धा हे फार भयानक आहे. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागल्यात आणि त्याच्यामध्ये आता ह्या सगळ्या प्रक्रियेतून लोक जाणार, तिथं सुद्धा जर बोगस मतदान झाला आणि परत त्याचा आवाज उठवला तर मग याच्यावर निवडणूक आयोग काय उत्तर देणार? ही सगळी माणसं कर्मचारी आहेत, सरकारी नोकर आहेत, परंतु त्यांच्या हातात कंट्रोल असल्यामुळे ते जर सोयीनं वापरणार असेल तर या समृद्ध लोकशाहीचं काय होणार हे आपल्याला भविष्यात पाहावं लागेल. सध्या तरी एवढंच. जय शिवराय.